नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहोत. आता आपण भूमितीमधील म्हणजेच गणित भाग दोन मधले पहिले प्रकरण बघतो आहे, जे की भूमितीतील मूलभूत संबोध हे प्रकरण आहे आणि आज आपण सरावसंच एक पॉईंट दोन या ठिकाणी बघणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच एक पॉईंट एक बघितला होता, त्याच पद्धतीने भाग एक चे सुद्धा लेसन आपले शिकवून झालेले आहेत आणि ते सर्व तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर आज आपण या ठिकाणी सरावसंच एक पॉईंट दोन या ठिकाणी बघणार आहोत आणि त्यातला पहिला प्रश्न काय दिलेला आहे तो बघूया. खालील सारणीत म्हणजे ही जी सारणी दिलेली आहे पुस्तकात ती आपण बोर्डवरती काढून घेतलेली आहे. संख्या रेषेवरील बिंदूचे निर्देशक दिलेले आहेत. म्हणजेच कसं बघा, ए चा निर्देशक वजा तीन, बी चा पाच, सी चा दोन, डी चा वजा सात आणि ई चा नऊ हे निर्देशक दिलेले आहेत. त्यावरून पुढील रेषाखंड एकरूप आहेत का ते ठरवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. रेषाखंड म्हणजे रेघ डी आणि रेघ बी हे दोन्ही एकरूप आहेत का ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. ठीक आहे, मग त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल तर त्यासाठी तुम्हाला अंतर काढून घ्यावं लागेल, बरोबर आहे. म्हणजेच बघा, पहिलं गणित सोडवायचं झालं तर इथं आपल्याला काय करणार आहे तर डी चं जे अंतर आहे ते काढून घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, पण त्यासाठी बघा डी चे जे निर्देशक बिंदू आहेत ते किती आहेत, वजा सात आणि ई चा निर्देशक बिंदू किती आहे, नऊ आहे. म्हणजेच नऊ ही मोठी संख्या असल्यामुळं आपण इथं काय करू शकतो बघा, तर नऊ वजा डी चे निर्देशक बिंदू किती आहेत, वजा सात, हे आपण कालच्या भागामध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच इथं काय झाले बघा, नऊ अधिक सात झाले, म्हणजेच इथे किती झाले, सोळा झाले. म्हणजेच डी चं अंतर हे किती आलेलं आहे आपलं, सोळा आलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने रेघ एबी चं हे सुद्धा अंतर काढायचंय. रेघ एबी चं अंतर काय असणार आहे बघा, ए चा बिंदू वजा तीन, बी चा बिंदू पाच आहे, बरोबर आहे. आता ही पाच मोठी संख्या असल्यामुळे पहिला घेणार आहे आणि ए चा निर्देशक नंतर घेणार आहे. पण यामुळे इथं काय झालं बघा, आता इथं किती आहे, हे पाच तसेच घेतले, वजा वजा अधिक तीन झाले, म्हणजेच किती झाले, आठ झाले, नंबर दोन. आता इथं बघा अंतर इथलं किती आले, सोळा आले, इथलं अंतर किती आलं, आठ आलं, बरोबर आलं का, नाही आलं. म्हणून एक व दोन वरून काय असणार आहे तर डी चे अंतर हे काय नाहीये तर ए बी च्या अंतरा एवढे नाही, म्हणून रेघ काय आहे डी व रेघ ए बी काय आहेत, एकरूप नाही.
ठीक आहे, जर इथलं अंतर सोळा आलं असतं तर हे दोन्ही बरोबर झाले असते आणि ह्या दोन्ही रेघा काय झाल्या असत्या, एकरूप आल्या असत्या. ठीक आहे, आता पुढच्या मध्ये बघा रेघ बीसी आणि रेघ एडी चे अंतर आपल्याला काढायचे आहे. ठीक आहे, म्हणून रेघ बीसी चे अंतर कुठे आहे बघा, बीसी बीसी बरोबर आहे, म्हणजे इथं आले पाच वजा दोन बरोबर किती आले तीन, नंबर एक. ठीक आहे, त्याच पद्धतीनं रेघ एडी एडी कुठे बघा, ए चे वजा तीन आहे, डी चे वजा सात आहे, बरोबर आहे. मोठी संख्या कुठली आहे मी कालच व्यवस्थित तुम्हाला समजून सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. जी वजामध्ये सगळ्यात छोटी संख्या ही मोठी असते, मोठी संख्या ही काय असते, छोटी असते. जसं की इथं वजा तीन छोट मोठं असणार आहे कशापेक्षा, तर वजा सात पेक्षा, म्हणून आपण वजा सात नंतर लिहिलं. म्हणजे तिथे बघा वजा तीन वजा वजा अधिक सात आले, सातातनं तीन गेले चार राहिले, इथे नंबर दोन दिले. ठीक आहे, त्यामुळे इथं काय झालं बघा, एक व दोन वरून एक व दोन वरून काय झालं तर बीसीचं अंतर हे एडीच्या अंतराबरोबर नाही, म्हणून काय केलं बरोबर चिन्हावर तिरकी लाईन मारली आपण, बरोबर आहे. याचा अर्थ काय होतं, इक्वल नाही किंवा बरोबर नाही म्हणून. ठीक आहे, म्हणून काय आहे तर रेख बीसी व रेख एडी एकरूप नाहीत. ठीक आहे, आता यातला जो तिसरा प्रश्न आहे रेख बीई व रेख एडी हा जो तिसरा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे आणि त्याचं उत्तर काय येतं, एकरूप आहेत का नाही ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जरी तुम्हाला तो सोडवता नाही आला तरी सुद्धा कमेंट करून सांगा की हा प्रश्न आम्हाला सोडवता आले नाही, आम्हाला सोडवून द्या. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे म्हणजे दुसऱ्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे बघा, तर बिंदू एम हा रेख एबी चा मध्यबिंदू आहे. ज्या दिलेल्या गोष्टी असतात त्या काय करायच्या असतात, भूमितीमध्ये लिहून घ्यायच्या असतात. काय दिलेलं आहे, बिंदू एम हा एबी चा मध्यबिंदू आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे आपल्याला, तर एबी बरोबर आठ दिलेला आहे, तर एम बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न आहे, काय करायचंय बघा, तर आता एबी चा मध्यबिंदू हा काय आहे, एम आहे. जर आकृतीवरून समजून घ्यायचं झालं तर हा आपला काय झाला, एबी झाला आणि हा आपला काय आहे, एम आहे. मध्यबिंदूचा अर्थ काय होतो, तर जिथलं जेवढं अंतर एएम चं आहे तेवढंच काय असणार आहे, एमबी चं असणार आहे. आता जर एएम बरोबर काढायचं झालं तर ते काय असणार आहे, एबी चा निम्म असणार आहे आणि एमबी जर काढायचं झालं तर ते सुद्धा काय असणार आहे, एबी च्या निम्म असणार आहे. म्हणून या ठिकाणी बघा एएम बरोबर एमबी बरोबर एक छेद दोन एबी असणार आहे. कारण काय असणार आहे इथं, एम हा एबी चा मध्यबिंदू. ठीक आहे, म्हणून काय काढायचंय आपल्याला, एम काढायचंय, बरोबर आहे. म्हणून एम बरोबर काय सूत्र असणार आहे, एक छेद दोन गुणिले ए बी. म्हणून एक छेद दोन गुणिले ए बी चं अंतर किती दिले बघा इथं आठ दिलेले. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला आडवा भागाकार वापरावा लागणार आहे. आडवा भागाकार कसा करायचा हे जर कळत नसेल तर आपण आपल्या चॅनलवरती गणिताचा बेस ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, ज्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. इथं बघा बे के बे बे चौक आठ, म्हणून या ठिकाणी किती आलेलं आहे उत्तर, एम बरोबर चार हे उत्तर आलेलं आहे. हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. आता आपण बघतोय तिसरा प्रश्न. ठीक आहे, काय दिलेलं आहे बघा, बिंदू पी हा सीडी चा मध्यबिंदू आहे. बिंदू पी हा रेघ सीडी चा मध्यबिंदू आहे. जसं आपण मगाशी सोडवलं त्या पद्धतीचंच गणित आहे. इथं बघा सीपी बरोबर दोन पॉईंट पाच दिलेला आहे आणि सीडी जो आहे तो आपल्याला काय करायचंय, काढायचा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी परत एकदा बघितलं तर सीडी रेघ दिलेली आहे. ठीक आहे, आणि बिंदू कुठला मध्यबिंदू आहे आपला, तर पी हा मध्यबिंदू आहे. आता देताना अंतर काय दिलेलं आहे आपल्याला, तर सीपी चं अंतर दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय असणार आहे इथं, तर सीडी बरोबर सीडी बरोबर काय असणार आहे, किंवा आपण एक काम करू शकतो, सीपी बरोबर एक छेद दोन गुणिले काय असणार आहे इथं, सीडी असणार आहे. कशावरून, पी हा मध्यबिंदू आहे. ठीक आहे, म्हणजे तिथं काय झालं बघा, तर हा जो छेदातला दोन होता तो इकडे आल्यानंतर गुणाकारात जाणार आहे, म्हणजे सीडी बरोबर दोन गुणिले सीपी असं पण आपण लिहू शकतो. म्हणजे हे सीपी किती होतं, दोन पॉईंट पाच होतं, म्हणजे दोन गुणिले दोन पॉईंट पाच. आता म्हणून मी मगाशी सांगितलं तुम्हाला, जो बेसिक व्हिडिओज म्हणतो आपण, पाया भक्कम करणारे व्हिडिओ आहेत ते हेच, जे दशांश अपूर्णांकांचा गुणाकार भागाकार, बेरीज वजाबाकी, चिन्हातील नियम किंवा आडवा भागाकार पद्धती, हे सर्व व्हिडिओ त्यामध्ये आहेत, त्यामुळे ते व्हिडिओ एकदा तुम्ही चेक करून घ्या. आता इथं बघा दोन पॉईंट पाच किंवा पंचवीस गुणिले दोन केलं तर पन्नास येतं, पण एक दशांश चिन्ह असल्यामुळं पॉईंट कुठे येणार आहे इथं, या ठिकाणी येणार आहे. आणि पॉईंट नंतरचा जो शून्य आहे तो आपण काय करत नाही, धरत नाही किंवा लिहित नाही. म्हणजे त्याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे या ठिकाणी, तर सीडी बरोबर पाच असणार आहे. सेमीमध्ये वगैरे दिलेलं आहे का, तर नाही. ठीक आहे, म्हणजे त्याचं अंतर जे आलं सीडी बरोबर पाच आलेलं आहे. आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. आता चौथा प्रश्न काय दिलेला आहे बघा, जर एबी बरोबर पाच सेमी दिलेला आहे, एबी बरोबर पाच सेमी, बीपी बरोबर दोन सेमी दिलेला आहे आणि एपी बरोबर तीन पॉईंट चार सेमी दिलेला आहे, तर रेषाखंड लहान मोठेपणा ठरवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता लहान मोठेपणा कशावरून ठरतो, तर ज्या संख्या आहेत त्या आपण काय करणार आहे, एकतर चढत्या क्रमाने लावणार आहे किंवा काय करणार आहे, मोठ्या उतरत्या क्रमाने लावणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी बघा, जर सगळ्यात छोटी संख्या बघितली तर किती आहे या ठिकाणी, तर दोन सेमी. ठीक आहे, ही काय असणार आहे, लहान आहे कशापेक्षा, तर तीन पॉईंट चार पेक्षा, म्हणून इथे आले तीन पॉईंट चार आणि तीन पॉईंट चार हे कशापेक्षा लहान आहे, तर पाच पेक्षा लहान आहे, बरोबर आहे. आता दोन सेमी, दोन सेमी म्हणजेच काय आपलं, तर बीपी, बरोबर आहे. तीन पॉईंट चार म्हणजेच काय आलं आपलं एपी, आणि एबी किती आहे आपला, तर पाच आहे, त्यामुळे इथे आले पाच. म्हणजे बीपी हा लहान झाला एपी पेक्षा, एपी हा लहान आहे एबी पेक्षा, किंवा किंवा काय करू शकतो आपण, असंही लिहू शकतो, एबी मोठा आहे कशापेक्षा, एपी पेक्षा, आणि एपी हा मोठा आहे कशापेक्षा, तर बीपी पेक्षा. हे दोन्हीपैकी कोणतंही उत्तर तुम्ही लिहू शकता. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आता आपण पाचवा प्रश्न बघतोय आणि त्यामध्ये आपल्याला काय दिलेले आहे, तर सब प्रश्न दिलेले आहेत. प्रश्न आपण लिहिलेले नाहीयेत, डायरेक्ट पुस्तकातून वाचणार आहे आणि त्याची जी उत्तर आहेत ती आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. ठीक आहे, आता पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर किरण आरपी, ठीक आहे, आरपीच्या विरुद्ध किरणाचे नाव. फक्त आपण असं करूया, किरण आरपीच्या विरुद्ध किरणाचे नाव काय असणार आहे बघा, आरपी. ठीक आहे, हा कोण इकडे झाला, ठीक आहे, त्याच्या विरुद्ध किरण म्हणजे काय असणार आहे, या साईडला असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच कुठला असणार आहे बघा, उत्तर काय असणार आहे याचं, तर किरण आर एस व किरण आर टी. ठीक आहे, हे झालं आपलं पहिलं उत्तर. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. आता दुसरा प्रश्न आपल्याला काय सांगितलेला आहे बघा, दुसरा प्रश्न, तर यामध्ये किरण पी क्यू व किरण आर पी यांचा छेदसंच लिहा. काय सांगितलेलं आहे बघा, हे आपलं पहिल्याच होतं. आता इथं छेदसंच लिहायचे, पण कशाचे लिहायचे, तर पी क्यू, ठीक आहे, किरण पी क्यू म्हणजे तिकडे ॲरो झाला. आणि दुसरं काय दिलेलं आहे, किरण आर पी, आर पी म्हणजे परत एकदा हा किरण या साईडनं जाणार आहे आणि यांचा छेदसंच लिहायचा आहे आपल्याला. छेदसंच म्हणजे काय, आपण संच प्रकरणात शिकलेलं आहे, जे सामायिक असतं त्याला आपण काय म्हणतो, छेदसंच म्हणतो. आता किरण आहे म्हणजे हे पुढे वाढत इथपर्यंत जाणार आहे, म्हणजे हा जो असणार आहे तोच आपला काय असणार आहे, उत्तर असणार आहे. म्हणजेच काय झालं बघा, किरण पी क्यू हा आपला काय असणार आहे, छेदसंच असणार आहे. आरपी का नाहीये, कारण पी क्यू हा किरण आहे, किरण असल्यामुळे काय झालं, तो पुढे पुढे जाणार आहे, आणि आर क्यू आहे त्यामुळे ह्या दोघांच्यातला सामायिक काय आलेला भाग आहे, तर पी क्यू आहे, त्यामुळे याचं दुसऱ्याचं उत्तर हे काय असणार आहे, किरण पी क्यू हे असणार आहे. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न, ठीक आहे, तिसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर रेघ पी क्यू व रेघ क्यू आर यांचा संयोग संच लिहा. रेघ काय सांगितलेलं आहे, पी क्यू रेघ सांगितलेली आहे, त्यामुळे एवढंच असणार आहे, दोन्ही बाजूला एरो असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर क्यू आर, क्यू आर म्हणजे इथून इथपर्यंत हा संयोग संच. आता या दोघांच्यातला संयोग संच आपल्याला लिहायचा आहे. संयोग संच लिहिताना आपण काय करतो, तर दोन्ही संच एकत्र करून लिहितो, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, तर संयोग संच म्हणतो, बरोबर आहे. तर या ठिकाणी बघा पी क्यू आणि आर क्यू ह्या दोघांचं जर एकत्र केलं तर आपल्याला काय मिळतो, तर आर क्यू किंवा क्यू आर असं आपण लिहू शकतो. म्हणजे तिसऱ्याचं उत्तर काय असणार आहे, रेघ क्यू आर हे असणार आहे, बरोबर आहे. चौथा प्रश्न, रेघ क्यू आर हा कोणकोणत्या किरणांचा उपसंच आहे. रेघ कुठला सांगितलेला आहे बघा, रेघ क्यू आर, क्यू आर रेघ क्यू आर हा कोणकोणत्या कशाचं सांगितलेलं आहे, कोणकोणत्या किरणांचा उपसंच आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी आपण काय करू शकतो, एकतर किरण म्हणलेलं आहे त्यामुळे क्यू पासून इकडे जाणारा क्यू आर असं पण लिहू शकतो, किरण क्यू आर व किरण इकडून एकतर इकडून इकडे जाणारा आणि एकतर इकडून इकडे जाणारा म्हणजे आर क्यू सुद्धा असणार आहे. ठीक आहे, हा होता चौथा प्रश्न. आता बघूया पाचवा प्रश्न. आता पाचव्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, तर आर हा आरंभ बिंदू असलेल्या, एक काम करूया, हे रब करूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. ठीक आहे, आर हा आरंभ बिंदू दिलेला आहे. ठीक आहे, विरुद्ध किरणांची जोडी लिहा, म्हणजेच आपल्याला काय करायचे तर विरुद्ध किरणांच्या जोड्या या ठिकाणी लिहायच्या आहेत. ठीक आहे, म्हणजेच कुठली असणार आहे बघा या ठिकाणी, एक तर आर क्यू किरण आर क्यू व किरण काय असणार आहे आपलं आर टी. ठीक आहे, म्हणजे इकडून इकडं आणि इकडून इकडं हा सेंटर पॉइंट आहे, म्हणजे इकडं एक जाणारा किरण आणि इकडं एक जाणारा किरण, हे दोन्ही काय असणार आहेत एकमेकांचे विरुद्ध किरण असणार आहेत, बरोबर आहे. आता सहावा प्रश्न बघूया. सहाव्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे, तर यस हा आरंभ बिंदू असलेले, आता आपल्याला काय दिले मगाशी आर दिला होता, बरोबर आहे. आता आपल्याला यस हा आरंभ बिंदू दिलेला आहे आणि काय सांगितलेले, दोन किरण लिहा, म्हणजे कोणतेही दोन किरण लिहू शकता, इकडं पण लिहू शकता आणि या साईडला पण लिहू शकता. म्हणजेच काय असणार आहे बघा, किरण काय असणार आहे पहिला एस टी व किरण एस आर. एस आर लिहू शकताय, एस पी लिहू शकताय, एस क्यू सुद्धा लिहू शकताय. ठीक आहे, आता जर एस आर लिहिला तर ह्या सगळ्या हे सुद्धा बिंदू त्यात काय होऊन जातात, येऊन जातात, कारण पुढे काय असतो, ॲरो असतो, बरोबर आहे, बाण असतो म्हणून. ठीक आहे, हा होता आपला सहावा प्रश्न. आणि आता सातवा प्रश्न बघूया. सातव्या प्रश्नात बघा काय सांगितलेलं आहे, किरण एस पी आता इथे बघा किरण एस पी, किरण म्हणजे एका साईडला बिंदू असतो, दुसऱ्या साईडला बाण असतो. ठीक आहे, आणि किरण एस टी आणि एस टी यांचा छेद संच लिहा. आता यांचा छेद संच काय आहे तर काहीच नाहीये, म्हणजे रेषाखंड कोणताच नाहीये, पण बिंदू एस हा काय आहे त्यांचा काय आहे छेद संच आहे, म्हणून याचं उत्तर काय असणार आहे बिंदू एस असणार आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण सहाव्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ओके, आता सहावा बघ प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा, खालील आकृती एक पॉईंट चौदा च्या आधारे प्रश्नांची उत्तरे. ही आकृती दिलेली आहे आणि त्याच्या आधारे आपल्याला तीन प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या तीन प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी काढायची आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पहिला प्रश्न आहे आपला, बिंदू बी पासून समदूर असणारे बिंदू कोणते. ठीक आहे, आता काय सांगितलेलं आहे बघा, बिंदू बी दिलेला आहे, बरोबर आहे. समदूर, समदूर म्हणजे काय, समान अंतरावर असणारे बिंदू. आता इथून इथपर्यंत जे अंतर आहे दोन आहे आणि इथून इथपर्यंत पण चार वजा दोन म्हणजे दोन आहे, म्हणजे हा एक आणि हा एक झाला, म्हणजेच काय आला तर बिंदू ए व बिंदू सी असणार आहे, आणि किंवा व अजून कुठले असू शकतात बघा, इथून इथपर्यंत आहे आणि इथून परत एकचा गॅप आहे का नाहीये, म्हणजे इथं डी चा गॅप आहे, बरोबर आहे. म्हणजे तिथं काय असणार आहे बघा, म्हणजे बी पासून इथं किती आहेत, एक दोन तीन आणि चार अंतरावर आहे. इथं बघा एक दोन तीन आणि चार, म्हणजे हा काय असणार आहे, हा बिंदू असणार आहे. म्हणजेच काय आले बघा, बिंदू पी व बिंदू डी असणार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे बघा, प्रश्न दुसरा काय विचारलेला आहे, बिंदू क्यू पासून समदूर असणाऱ्या बिंदूंची एक जोडी लिहा. क्यू कुठे आहे बघा, क्यू, ठीक आहे, इथून समदूर म्हणजे एक तर हा आणि हा, ठीक आहे. बघा इथं एक आहे, इथं एक आहे, म्हणजेच काय लिहू शकतो आपण, बिंदू यू व बिंदू एल. अजून एखादा लिहायचं झालं तर व, अजून बघा इथं आर आणि पी आहे, म्हणून इथं बिंदू आर व बिंदू पी असणार आहे. तुम्हाला एक सांगितलं तर तुम्ही दोन सुद्धा लिहू शकता, ठीक आहे. आता त्याच पद्धतीने या ठिकाणी बघा पुढचं जे काय आहे ते आपल्याला काय करायचं, तिसरा प्रश्न जो आहे तो आपल्याला काढायचा आहे. त्यातले एक दोन मी काढून देते, त्याच्या पुढचे जे आहेत ते तुम्ही काढायचे आहेत, ठीक आहे. आता आपल्याला काय काढायचं सांगितले बघा, तर अंतर कशाचं, तर युव्हीचं अंतर काढायचं. असे बरेच अंतर आपल्याला या ठिकाणी काढायचे आहेत. पहिल्यांदा आपण काय करूया, युव्हीचं काढून घेऊया. आता यू चा निर्देशक बिंदू किती असणार आहे बघा, इथं यू आहे, इथं चार आहे, म्हणजे यू चा निर्देशक किती असणार आहे, वजा पाच असणार आहे. म्हणून बिंदू यू चा निर्देशक किती आहे तर वजा पाच. व्ही चा किती आहे, बिंदू व्ही चा निर्देशक किती असणार आहे बघा, व्ही कुठं आहे, व्ही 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 इथं आहे, म्हणजेच किती झाला, पाच झाला, बरोबर आहे. म्हणून अंतर यू व्ही बरोबर, आता या ठिकाणी बघा वजा पाच आणि पाच आहे, म्हणजे हे पाच जे आहे ते मोठं असणार आहे कशापेक्षा, वजा पाच पेक्षा, म्हणून इथं आले आपले पाच वजा कंसात वजा पाच आले, म्हणून पाच आणि पाच हे झाले, बरोबर आहे. पाच आणि पाच दहा, कारण वजा वजा अधिक झाले आणि हे किती आले, दहा आले यू व्ही. ठीक आहे. आता दुसरं जे आहे ते काय आहे आपलं पी सी, त्यातलंच दुसरं आहे. ठीक आहे, काय आहे तर अंतर कुठलं काढायचंय, पी सी. आता पी कुठे आहे बघा, वजा दोन आहे, बरोबर आहे. आणि सी कुठे आहे आपलं, इथं आहे चार, म्हणजे इथं काय झाले चार वजा कंसात वजा दोन. आता हे जे आहे निर्देशक, यू चे निर्देशक, व्ही चे निर्देशक, तसं पी चे निर्देशक, सी चे निर्देशक ते तुम्ही लिहा. ठीक आहे, आणि ते लिहिणं गरजेचं आहे. चार आणि हे दोन सहा, म्हणजे इथं किती आलं उत्तर, सहा आलेलं आहे, बरोबर आहे. आता राहिलेले जे दोन आहेत, व्ही बीचं अंतर आणि यू एलचं अंतर, ते तुम्ही काढायचं आहे आणि ते मला सोडवून म्हणजे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता, आणि जरी नाही समजले तरी सुद्धा कमेंट करून सांगू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचणी असतील त्याही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, धन्यवाद.